भैया, अरे काय लोंबकळतोस असं?
अन्ना, तुम्हें क्या पता है प्यार का दर्द क्या होता है?
हा?
ये प्यार करने वालों को ही पता है.
बघू थोबाड, कळेल की तुला मुतखडा झाल्यावर प्यार का दर्द क्या होता है.
हिवाळ्यात तोंडाला पावडर लावली की माणूस खऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो.
नमस्कार मित्रांनो, आपलं यूट्यूब शॉर्टवर amolsandip या नावाने चॅनल चालू झालेलं आहे. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, ते जे लाल बटन दिसतंय सबस्क्राईबचं, ते दाबून सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. अमोल,
काय?
ज्या मुलीवर तू प्रेम केलेस ती तुझी झाली नाही?
हा, नाही झाली.
मग तिचा नंबर मला दे, मी प्रयत्न करतो.
संडी, जिस दिन अपना स्टार बदलेगा ना, उस दिन तू तू नहीं रहेगा, मैं मैं नहीं रहेगा.
बोल की अमोल. तोपर्यंत केस काळे करायच्या दोन पुड्या घेऊन ये.
कर.
तुझं स्टार बदलस तोपर्यंत माझी केस अजून पांढरी व्हायची. अमोल, अरे काय खातोय तू?
अरे, ही श्रीमंत माणसं खातात.
मग तू का खातोय?
कशा आहे त्या मिरच्या? येताय का खायला?
अमोल,
हा.
तो तुझ्या पाठीमाग हात धुवून लागला होता.
मग रे?
तिनं तोंड धुवून दाखवलं तेव्हा कुठेतरी प्रकरण शांत झालं. अमोल, तुला राग येतो का रे?
नाही रे, मला राग येत नाही.
पाहायला बरं आहे तुझं.
का रे, पण असं का विचारतोयस?
एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली की नाही, मला लगेच राग येतो.
अरे चालायचं, जीवन म्हटलं की आलंच, पण रागावर नियंत्रण ठेवायचं आणि मजेत आनंदात जगायचं. अरे जीवन फक्त 4 दिवसाचं आहे.
हा, हे जीवन 4 दिवसाचं आहे. आम्ही रिचार्ज 28 दिवसाचा मारलाय.